मला विचारायचं हे आहे तुम्हाला की तुम्ही आत्ता जो सक्सेस मिळवलेला आहे, तर तो सक्सेस तुम्ही स्वतःच्या ह्या अक्षाशी, ह्या एक्सिसशी जो इमानदार राहून असल्यामुळे आहे असं वाटतं का?
हम्म. हम्म. नाही, मी मी एक सांगू सर, मी मी अजून माझ्या आयुष्यातल्या कॉन्टेंटच्या पीकला अजून पोहोचायचं आहे अजून मला असं वाटतं.
हो.
सौरभ भोसले फक्त आत्तापर्यंत स्टेजवर दिलंय ते फक्त मी तीन टक्के दिलं असेल, तीन टक्के दिलं. मी खरं सांगतो, तुम्ही मला मी जेव्हा चाळीस वर्षाचा असेल तेव्हा ऐकायला या, मग तेव्हा तुम्हाला कळेल मी काय काय बोलेल.
हो.
काय गोष्टी आत्ता समाज घेऊ शकणार नाही, अशा गोष्टी आहेत माझ्याकडे. हा समाज आत्ता घेऊ शकणार नाही.
बरोबर आहे.
सगळ्यांना माहिती आहे काय होतं समाजात. आज कोण बोलतोय सर बंगालच्या केसबद्दल?
हो.
काय विसरलो आपण? किती दिवस स्टेटस ठेवले आपण?
बरोबर. हो.
गणलोय का नाही माणूस म्हणून मग आपण? आणि स्टेटस ठेवून फरक पडला होय?
हो.
कधी आपण फील करून दिलं शेजारच्या बाईला सेफ?
नाही.
का तुम्ही बसमध्ये ठेवताना हा तुम्ही म्हणताय की रेप पीडितांना आणि ज्यांनी बलात्कार केलाय त्यांना गोळ्या मारा, आणि कुठल्या इन्फ्लुएन्सरचा एम एम एस लीक झाल्यावर तुम्ही लिंक मागताय?
हो. हो, हो. हो.
हीच पोर. हा, हे एक हिपोक्रेसीच्या जगात राहतोय. मी काय गोष्टी बोललो ना सर, लय खूप लोकांना लागेल म्हणून मी ते ठेवलंय.
हो. हो, हो.
आत्ता नाही सर, कलयुग आहे सर.
हं.
देवानं सांगितलंय सगळं दाखवणार आहे आपल्याला, हे सगळं दाखवणार.
बरोबर. हो, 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 हो. बरोबर आहे.
आणि हे मी मी तुम्हाला खरं सांगू सर, मी तुम्ही म्हणला ना की हे तुम्हाला वाटतं ना जे लोकांना ॲक्सेसबद्दल कसं मी कनेक्ट केलंय, मला एक कळतं, पब्लिक स्पीकिंग असो, स्टँडअप असो, स्टोरी टेलिंग असो, मला कळलेला बेसिक रूल, भले कुणीही डिसॅग्री करू यासोबत, मला कळलेला बेसिक रूल रूल काय, you deliver the ordinary content in extraordinary way.
हो.
मी किती भारी, मी जेटमध्ये बसलो, मी एकदा कॅफेत गेलो, माझ्या गर्लफ्रेंड सोबत झालं, कुणाला केळं घेणं देणं नाही.
हो. बरोबर आहे.
कितीतरी पोरं जे कधी नाही गेले स्टारबक्सला, तू का तो कॉन्टेंट सांगायलायस?
बरोबर आहे.
पण कितीतरी पोरं असे ज्यांनी बसमध्ये कधीतरी कुणीतरी बसावं म्हणून ब ही ठेवलेली.
हो.
कितीतरी अशी पोरं आहेत ज्यांच्या मनात निरोप समारंभाला तिला विचारायचं होतं पण नाही विचारू शकले, कायमचा निरोप घेतला. ह्या बेसिक स्टोरीज आहेत, कॉमन आहेत, हे कोणीही सांगू शकतं, पण अनकॉमन वेनं सांगायचंय, ब्रुटली सांगायचंय.
बरोबर आहे. हो. येस, येस. बरोबर आहे.
बरं, काय लोकांना वाटेल हे काय मी पण सांगू शकतो, निवांत कर. मी म्हणतो कर, तू तिकिटेड शोज लाव, ऑडियन्स बोलव, लाटलाट कापल्यावर कळतं गाड्या, सोपं नाही हे.
हो.
बरोबर आहे, प्रॅक्टिस आहे.
बरोबर आहे. हो, हो, हो.
ह्या क्षेत्रात याच्या आधी साडेपाचशे वेळा स्टेजवर गेलोय मी, किती लोकांना माहिती आहे.
हो.
आता ह्या interview मध्ये बऱ्याच गोष्टी मी एक्सक्लुझिव्ह सांगतोय सर तुम्हाला.
हो, हो.
मी ह्या क्षेत्रात यायच्या आधी ना, मी जेव्हा स्टेज शोज करायच्या आधी ना, युथेंटिक नावाची सिरीज केली मी.
अच्छा.
खूप कमी लोकांना माहिती आहे, खूप कमी, माहीतच नाही आहे सोशल मीडियावर. युथेंटिक, त्याचं नाव पण कसं सुचवलं, युथ प्लस ऑथेंटिक.
ओके.
म्हणजे आम्ही एंट्रीज घेताना काय करायचो, ऑथेंटिक म्हणजे कोण, जे चाळीशीच्या पुढचे, आणि युथ म्हणजे चाळीशीच्या आतले सगळे.
अच्छा. बरं.
त्यांना आम्ही तिकिटेड शो, तेव्हा पाचशे रुपये तिकीट होतं सर, आता तर शोला दोनशे ठेवतो.
हो.
दोन वर्ष आधीची गोष्ट, सौरभ भोसले स्पेशलच्या आधी. कुठे कुठे गेले? पुणे, नाशिक, कोल्हापूर, सांगली, नवी मुंबई आणि मुंबई.
हो.
तेव्हा माझे फॉलोअर्स होते अकरा हजार.
अच्छा.
ठीक आहे.
हो.
त्याच्यावर मी तीस तीस लोक आणि प्रश्न उत्तरांचा तास घ्यायचो आम्ही. हा महाराष्ट्र दौरा केला. अख्ख्या महाराष्ट्रात, अख्खा नाही महाराष्ट्रामध्ये पण थोड्या महाराष्ट्रात काय समस्या आहेत त्या जाणून घेतल्या आणि मग ह्या क्षेत्रात आलो.
बरं. मला त्याकडे यायचंच आहे.
हां, की हे तुम्ही म्हणताय ना मी कसं जुळवून घेत होतो ह्या गोष्टी.
<chuckles> हो, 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 हो. हो.
मी तुम्हाला खरं सांगतो सर, मला माहीत नाही आहे की माझा लोकांच्या आयुष्यात काही, मला लेजंड नाही बनायचं, मला फिलॉसॉफर नाही बनायचं, मला मोटिवेशनल स्पीकर तर मी नाहीच आहे, मला ते एलर्जीच आहे पहिल्यापासून की ते नको आहे मला. माणसाला परिस्थिती मोटिवेट करते वेळ आल्यावर. मला सर हसवायचं आहे लोकांना, बास. मला व्हायच्या पलीकडे काय माहीत. लोक विसरतील, मला पण विसरतील, सगळ्यांना विसरतात लोक, माझ्या काळानंतर मला पण विसरतील.
बरोबर आहे.
पण कधी जर माझी चर्चा निघाली लोकांपुढं तर बाबा हसवायचा. बिलो the belt विनोद नव्हते, एटीन प्लस शोज कधी लावले नाहीत, आई बाबाबर बसून त्याचे शोज बघू शकत होतो, बस.
पण हे हसवता हसवता लोकांना रडवताना पण मी बघितलंय आणि लोक रडतात.
हां, रडतात. आणि मला ते पंडित जवाहरलाल नेहरू ऑडिटोरियमला काय फरक पडतोचा शो चालू होता आणि मला सूरजची आठवण आली, माझा मित्र जो वारला.
मला
ते बोलत असताना माझ्या पुढे ज्या मुली, मला लाईट असल्यावर सर ऑडियन्स दिसत नाही बरोबर, ते दोघी ढासा ढसा ढसा रडताना मला दिसत आहे.
बरं.
हायली इमोशनल माणूस आहे मी पण. मला सुचतच नव्हतं भाऊ, अरे या पोरी रडतायत, मी काय करू, सांगू का नको स्टोरी, काय कसं पुढं. आणि हे इम्प्रॉम्प्टो असतं.
बरोबर आहे.
मी आज एक सांगतो, माझे एकही शो स्क्रिप्टेड नाही आहे. मी फक्त टायटल अनाऊन्स करतो, त्या टायटलला अनुषंगानं जेवढा आयुष्यात मी सहन केले, भोगले, बघितलंय, वाट्याला आलंय ते सांगतो.
हो.
मी कधीही मला आज हे डिलिव्हर करायचं आहे, मग हा पंच असेल, ती पण टेक्निक आहे, स्टँडअप कॉमेडीमध्ये पण आहे, सगळीकडे आहे, ते काही लोकांचे. पण मला वाटतं ते चेक पॉईंट्स मी घेऊन गेलो आणि काही मिस झालं तर स्टोरी लाईन पुढं मागे होईल.
बरोबर.
But when I have full control of my speech, of my delivery, ते होऊन जाईल.
हं, हं.
आणि लोकं रडतात, मग मला हेच भारी वाटतं ना की आयला एखादा शो झाल्यावर एखादी मुलगी येते आणि ती सांगते, दादा रक्षाबंधन झालं, मी तुला, मग भारी वाटतं ना की तीन दोन महिने होऊन गेले, मी तुला राखी बांधू शकले, आज मी राखी घेऊन आले. एक पोरगं सर परभणीवरनं पुण्याच्या शोला आले,
बरं.
आत्ताच्यात राहिलाय तो. मी त्याला एकच गॅरंटी दिली, म्हणलं दा भाऊ तुझ्यासाठी मी परभणी शो लावणार. आणि मी जेवढी जेवढ्या जिल्ह्यातनं पोरं माझ्या पुण्याच्या शोला आहेत ना, त्या सगळ्या जिल्ह्यात शो केले मी सर.
अच्छा.
माणूस आपल्याला ऐका येत त्याला म्हणतो, त्याला माहिती आहे यूट्यूबला येणार आहे, यूट्यूबला बघू शकतो, तरी पण तो येतोय.
बरोबर.
सर्व हो का, मी एक सांगतो आज, कोणी इन्फ्लुएन्सर असो, कॉन्टेंट क्रिएटर असो, तुम्हाला वाटत असेल तुमचे मिलियन फॉलोअर्स आणि लोक मला लय ओळखत्यात आणि लोक लय, मी लय मोठा झालोय, तुम्ही तुमच्या पप्पांना विचारा, तेव्हा जे नटनटे होते ना त्यांचा ऑरा काय होता आणि त्यांना काय क्रेज होती ना.
हं, हं. हो.
अजून बघायचं असेल तर साऊथला जा, दुधाना अभिषेक घालतात कोणाचा पिक्चर असल्यावर. आपण एवढीच आहे आणि आपण इंस्टाग्रामच्या अल्गोरिदममुळे त्यांच्या पुढे जातोय, पुश करतोय अल्गोरिदम आपल्याला, आणि किती दिवस करणार आहे.
बरोबर आहे. बरोबर.
म्हणून सर स्टेज शोज करत राहणार आयुष्यभर जोपर्यंत तोपर्यंत. सोशल मीडिया हे बाय प्रोडक्ट आहे.